महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन व्हावं यासाठी शासनानं अंधश्रद्धा निर्मूलन कायदा केला, पण पोलिसांमुळेच हा कायदा लातूरमध्ये चर्चेचा विषय ठरतोय. एकूणच राज्यभरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. लातूर देखील त्यात मागे नाही. पण हेच वाढत जाणाऱ्या गुन्ह्याचं प्रमाण रोखण्यासाठी उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या गेटवर बोकड कापण्यात आलं आणि त्यामुळेच पोलिसांवर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होणार का हा मोठा प्रश्न आहे. अवैध धंद्यांवर प्रतिबंध घालण्यात पोलिसांना अपयश आलंय. वाढत जाणारे गुन्हे रोखण्यासाठी म्हणून थेट पोलीस स्टेशनच्या गेट समोर बोकडाचा बळी देण्याची कल्पना सुचवण्यात आली आणि तातडीनं त्याची अंमलबजावणी करण्यात आली. बोकड बळी देण्याची भन्नाट कल्पना कोणत्या अधिकाऱ्यानं सुचवली, त्याची अंमलबजावणी कोणत्या अधिकाऱ्यानं कर्मचाऱ्यांनी केली, पोलीस ठाण्यात बकरं कोणी आणलं, हे बकरं कापण्यासाठी कोणता कसाई आणला आणि या सर्वांची उकल नागरिकांसमोर होण्याची आवश्यकता आहे. पण या संदर्भात पोलिसांना विचारलं असता एका दुय्यम अधिकाऱ्यानं गाडी घेतल्यानं मेजवानी केली आणि त्याचाच हा भाग होता असं उदगीरचे उपविभागीय अधिकारी भागवत यांनी स्पष्ट केलं.
सदर प्रकरणामध्ये हा प्रकार अंधश्रद्धेचा दिसून येत नाही. यामध्ये उदगीर ग्रामीणचे एक दुय्यम अधिकारी यांनी एक चारचाकी वाहन खरेदी केलेले आले आहे आणि त्या चारचाकी वाहनाच्या अनुषंगाने उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी अधिकारी यांच्या विनंतीमुळे त्यांनी त्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठरवला आणि त्याकरता सदर अधिकारी यांनी बकरा आणला होता असे दिसून येते. तरी देखील या प्राथमिक चौकशीमध्ये जे कोणी अधिकारी कर्मचारी यामध्ये दोषी आढळून येतील त्यांच्याबाबतचा कसुरी अहवाल हा वरिष्ठांना पाठवण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील वाढत जाणाऱ्या अंधश्रद्धा कमी करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन कायदा करण्यात आला. या कायद्यानं महाराष्ट्रात अनेक पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल झाले आहेत. मात्र अंमलबजावणी करणाऱ्या पोलीस विभागानंच अंधश्रद्धेतून थेट पोलीस ठाण्याच्या गेट समोरच बोकड कापल्याचं कृत्य केलं. जर अंधश्रद्धेपोटी बोकडाचा बळी दिला असेल तर कायद्याचं हे अपयश आहे आणि अशा अधिकाऱ्यांवर पोलीस अधीक्षकांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी अन्यच मार्फत केली जाते.
ज्यांनी कायद्याचं अंमल करायचं आहे त्यांनी जर त्या कायद्याची पायमल्ली केली तर याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून माझी पोलीस अधीक्षकांना नम्र विनंती आहे, उदगीरच्या DYSPना माझी नम्र विनंती आहे की या घटनेची कसून चौकशी केली पाहिजे आणि ज्यांनी कोणी हा प्रकार घट केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि त्याचबरोबर या कायद्याचं प्रबोधन किती गरजेचं आहे हे महाराष्ट्र शासनाने लक्षात घ्यावं.
पुरोगामी महाराष्ट्र म्हणून धिंडोरा पेटत असतानाच थेट कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या पोलीस विभागानंच जर कायद्याची अशी ऐशी तैशी केली असेल तर पोलिसांवर कोण कारवाई करणार हा प्रश्न नागरिकांना पडलाय. Bureau report, Lokmat.com.